महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीची धामधूम ही आता सुरू झालेली आहे. निवडणूक आयोगाचं पथक हे 2 दिवसांच्या दौऱ्यावर येऊन गेल्यानंतर सर्वच राजकीय पक्ष ही सतर्क झालेले आहेत आणि त्यांनी निवडणुकीची तयारी सुरू केलेली आहे. 8 ऑक्टोबरला हरियाणा आणि जम्मू काश्मीर या निवडणुकांचे निकाल लागणार आहेत. 10 ऑक्टोबर रोजी दोन्ही राज्यांच्या निवडणुकांचा कार्यक्रम हा संपुष्टात येणार आहे आणि त्यानंतर महाराष्ट्रातल्या निवडणुका होतील असं सांगितलं जात आहे. नियमानुसार एका निवडणुकांचा कार्यक्रम हा संपेपर्यंत दुसरी निवडणूक ही घेता येत नाही आणि त्याच्यामुळं 13 ऑक्टोबर नंतर विधानसभा निवडणुकांची घोषणा होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये नवीन विधानसभा ही 26 नोव्हेंबर 2024 रोजी अस्तित्वात यायला हवी आणि त्यापूर्वी मतदान होऊन निकाल लागणं अपेक्षित आहे आणि म्हणूनच 26 नोव्हेंबर 2024ची तारीख गाठण्यासाठी आता निवडणूक आयोगाने पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे. आचारसंहिता लागू झाल्यानंतर 45 दिवसांनी नवीन विधानसभा ही गठीत करावी लागते आणि म्हणूनच नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात जर मतदान घ्यायचं ठरवलं तर त्यासाठी 13 ते 16 ऑक्टोबरच्या दरम्यान आचारसंहिता लागणं गरजेचं आहे, कारण त्याच्यानंतर 45 दिवसांनी नवीन सरकार येणं हे अपेक्षित आहे. म्हणजे आता निवडणूक आयोगाच्या समोर जर 26 नोव्हेंबर 2024 ही जर तारीख असेल तर त्यांना 13 ते 16 ऑक्टोबरच्या दरम्यान आचारसंहिता जाहीर करणं गरजेचं आहे.